नमस्कार मित्रांनो, मी विजय कंधारे तुमच्यासाठी घेऊन आलोय Marathi Business Idea. तर चला सुरुवात करूया आजच्या Marathi Business Idea. चला सुरुवात करूया आजच्या Marathi Business Idea. बऱ्यापैकी हा जो आवाज आहे तुम्ही ऐकला असेल किंवा या आवाजामधून बऱ्याच Business ideas तुम्ही पाहिल्या असतील माझ्या, ज्या की खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याला रिप्लाय दिला आहे आणि याच रिप्लायचा रिप्लाय देण्यासाठी मी आज तुमच्यासमोर परत आलो आहे. खूप दिवसांचा हा आमचा गॅप, माझा गॅप तुम्हाला भरून काढायचा, कारण या गॅपमध्ये म्हणजे दीड एक वर्षामध्ये मला तुमच्यापर्यंत कोणतीच बिझनेस Business ideas पोहोचवता आली नाही आहे आणि तीच पोहोचवण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. माझा एक बिझनेस आहे जो मेन्सवेअर क्लॉथ शॉपचा आहे. टकाटक कलेक्शन हे माझं पुण्यामध्ये एक खूप चांगलं शॉप आहे आणि त्या शॉपसाठी किंवा त्या शॉपला वेळ देण्यासाठी माझा बऱ्यापैकी हा इथून मागचा वेळ गेला, जो की वर्ष दीड वर्षाचा होता. आणि त्याच्यानंतर मला बिझनेसला किंवा यूट्यूबला मला वेळ देता नाही आला, तुमच्यापर्यंत व्हिडिओ मला पोहोचवता नाही आला. कारण हेच होतं, टकाटक कलेक्शन हे जे माझं शॉप आहे हे जे माझं शॉप आहे हे कोथरूडमध्ये आहे आणि या कोथरूडमध्ये सुरू झाल्यानंतर त्याच्या पाच ते सहा महिन्यामध्येच आमच्या सात ते आठ फ्रँचायझी चालू झाल्या होत्या. त्याच्यानंतर तो जो काही रिप्लाय मला माझ्या बिझनेसला मिळाला होता तोच बिझनेस मी आज खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेला आहे आणि तो डेव्हलप झाल्यानंतर मी आता यूट्यूबला पूर्ण वेळ तुमच्यासाठी देतोय आणि याच रिप्लायचा रिप्लाय तुम्हाला खूप चांगला येईल. कसा कोणताही बिझनेस हा सा न सांगता तो करून कसा दाखवायचा किंवा करून दाखवून त्यातनं प्रॉफिट लॉस तो समजून घेऊन प्रॉपर तुम्हाला समजलं पाहिजे किंवा एखादा बिझनेस जर करायचं म्हटलं तर त्यासाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, यातली छोटी छोटी गोष्ट जी आहे ती आपण बघणार आहोत. एकच बिझनेस बिझनेस असेल आणि त्याच बिझनेसवरती आपण कमीत कमी दोन ते तीन व्हिडिओ आपण तयार करणार आहोत, ज्याच्यामध्ये डिटेलमध्ये जाऊन आपल्याला सगळ्या गोष्टी समजतील. यानंतर अशी एक गोष्ट अशी आहे की हा जो बिझनेस आपल्याला करायचा असेल किंवा करणार आहोत आपण, त्यामध्ये प्रॉपर इन्व्हेस्टमेंट किती लागते आणि त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये कमी इन्व्हेस्टमेंटपासून ते जास्त इन्व्हेस्टमेंटपर्यंत किंवा मोठ्या इन्व्हेस्टमेंटपर्यंत आपण हे सगळे व्यवसाय आपण बघणार आहोत आणि याच्यामध्ये जे काही रिप्लाय आपल्याला येणार आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझा हा गॅप का पडला, तर टकाटक कलेक्शन हे माझं मेन्सवेअरचं जे शॉप आहे याच्या ज्या शाखा आहेत आठ ते नऊ शाखा, ज्या की आम्ही बिझनेस सुरू करण्याच्या नंतर सात ते आठ महिन्यामध्येच आम्हाला याचा रिप्लाय आला होता. आठ ते नऊ शाखा आमच्या चालू झाल्या होत्या आणि त्याच बिझनेस फ्रँचायझी माझ्या ज्या होत्या तर त्या मला सांभाळण्यासाठी किंवा त्यांना डेव्हलप करण्यासाठीच बऱ्यापैकी वेळ गेला आहे. त्याच्यामध्येच एक दीड वर्ष आमचे निघून गेले.
तर ह्या दीड वर्षामध्ये माझाही लॉस झाला, प्रॉफिट झाला, काही गोष्टी प्लस झाल्या, काही गोष्टी मायनस झाल्या. ह्या सगळ्या गोष्टीचा एक अनुभव जो होता तो मी तुमच्यासोबत पण पुढे जाऊन शेअर करेल. पण तो अनुभव जो आहे तो तुमच्यासाठी मला वापरायचा आहे, जेणेकरून त्या Business ideas किंवा त्या ट्रिक्स किंवा त्या काही गोष्टी असतात ज्या की बिझनेस केल्यानंतरच समजतात आणि त्या मी केल्या आहेत आणि त्याच तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहेत. त्यासाठी मी माझ्या प्रत्येक बिझनेससाठी त्या गोष्टी वापरणार आहे, त्या गोष्टीचा मला फायदा होणार आहे आणि या गोष्टींचा फायदा करून घेऊन आपण आत्ता एक जो बिझनेस करतोय तो आहे किड्स वेअरमध्ये कपड्यांचं जे दुकान आहे. किड्स वेअरमध्ये लहान मुलांचं जे कपड्यांचं दुकान असतं ते आपण ट्राय करतोय आणि त्यासाठी काय सेटअप लागणार आहे, कसं ते चालू करतोय शॉप, ते शॉपला भाडं किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा एक अंदाज आपण एक थोडक्यात घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
हा जो सेटअप आहे तो आपण कुठे करणार आहोत ते पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे लोकेशन हे जर मार्केटमध्ये मिळत असेल आणि आपल्या बजेटमध्ये मिळत असेल तर उत्तमच. लोकेशन पाहताना तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे एक, वाहता रस्ता हवा. दोन, मार्केट किंवा अशा ठिकाणी जिथे आपण लोकांचा वावर असेल अशा ठिकाणी असावं. तीन म्हणजे येता जाता ते लोकेशन किंवा ते दुकान लोकांना दिसेल किंवा ते लोकांच्या डोळ्यावर आणता येईल असं असावं. आपण जो स्पॉट पाहिला आहे तोही काही असाच आहे. वाहता रस्ता, लोकांचा जास्त वावर असलेला, पण हे दुकान लोकांना येता जाता दिसेल असं नाही, कारण थोडा प्रॉब्लेम आहे. पण हे दुकान लोकांच्या डोळ्यात कसं आणता येईल हे आपण पाहूयात.
हे जे आपलं शॉप आहे हे थोडंसं आतमध्ये आहे आणि आतमध्ये असून सुद्धा म्हणजे रोडपासून थोडंसं आतमध्ये असून सुद्धा आपण डेअरिंग करतोय, कारण त्याचं कारण वेगळं आहे की त्याचं जे रेंट आहे किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्याचा जो स्पेस आहे त्या एरियानुसार त्या बजेटमध्ये बसवतोय आपण आणि त्याचनुसार आपण तो आतमध्ये जो स्पॉट आहे तो आपण आता चॉईस केला आहे. बजेटनुसार कम बजेटमध्ये आपण तो स्पॉट आपण डिसाईड केला घ्यायचा आणि तिथून पुढे आता इथे आपण काम चालू करतोय. हा जो एंट्रन्स आहे या एंट्रन्समधून आपण एंट्री करणार आहे इथे आतमध्ये. हे पुढे आत्ता आपल्याला असं दिसतंय, पण ह्याच्यामध्ये खूप काही चेंजेस आपण आता करतोय. मध्यंतरी आपण ह्याच्यामध्ये खाली जी फरशी दिसते ही फरशी आपण टाकून घेतलेली आहे आणि हे खूप आधी वेगळं होतं खूप, आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी फरशीमुळे जरा चांगला लुक येतोय. इथे खूप जुने दरवाजे होते आणि हे आपण इथे साईडनी त्याला कव्हर केलं आहे बऱ्यापैकी. आता हे पी ओ पीचं वरती काम चालू आहे आणि या पी ओ पीच्या कामामध्ये पी ओ पीचं काम झाल्यानंतर वरती पत्रा आहे, याच्या याला वरती पत्रा आहे आणि व इथे आपण पी ओ पी करतो आहे. पी ओ पीचं काम झाल्यानंतर बऱ्यापैकी चांगला लुक येईल. नंतर पी ओ पीचं काम झाल्यानंतर आपण पेंटचं काम करणार आहोत. ह्याच्यामध्ये बरेच चेंजेस केलेत. ह्या दोन रूम होत्या, ह्या दोन रूमचं आपण अखंड एक दुकान करतोय आणि बाहेरचा जो स्पेस आहे हा आपण अख्खा
कव्हर करतोय पूर्ण पत्र्याने, प्लास्टिक पत्र्याने, आणि जेणेकरून इथलं जे पाणी आहे, जे वरती पत्र्यावरचं जे पाणी येईल ते पाणी सरळ या साईडला म्हणजे पुढच्या साईडला निघावं आणि आपल्याला मध्यंतरी ह्या स्पेसला कुठेच ओल येऊ नये पुढे भविष्यात, किंवा पाऊस आला तर कुठेही पाण्याची ओल येऊ नये, असं एक थोडक्यात हे प्लॅनिंग आहे. आणि आता इथून पुढे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत की आपण काम कसं करतोय. आपला हा जो स्पेस आहे हा असा बारा फूट आहे आणि सॉरी असा हा अकरा फूट आहे आणि हा असा हा तेवीस फूट आहे. तेवीस फूट बाय अकरा फूटचं हे आपलं शॉप आपण आत्ता बनवतोय. आणि बाहेरच्या साईडचा जो स्पेस आहे हा साडेतीन स्क्वेअर फूट बाय कमीत कमी हा माझ्या मते सत्तावीस ते अठ्ठावीस स्क्वेअर फूटपर्यंत आहे. बाहेरचा स्पेस आपण कव्हर करत नाही आहे लगेच पी ओ पीने, तर पी ओ पीचा कमीत कमी खर्च आपल्याला एक अंदाज येण्यासाठी आपण सांगतोय मी. तर अकरा फूट बाय तेवीस फूट म्हणजे हे असं अकरा आणि असं तेवीस फूट इंटू आत्ताचा जो रेट आहे म्हणजे जो कमी करून मी घेतलेला आहे तो आहे पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूट. पंचावन्न इंटू जर म्हटलं आपण अकरा स्क्वेअर फूट इंटू तेवीस म्हणजे दोनशे त्रेपन्न झालं आणि दोनशे त्रेपन्न म्हटलं तर इंटू पंचावन्न रुपये मग तेरा हजार नऊशे पंधरा रुपये ह्याचा जो आहे तो रेट ठरतो. तेरा हजार नऊशे पंधरा रुपये आपले पी ओ पीला जाणार आहेत, तर त्यातले आपण आठ हजार रुपये आत्ता दिलेले आहेत आणि बाकीचे पैसे ते आपण नंतर देतो आहे. हा बाहेरचा जो विषय आहे हे आहे पूर्ण कव्हर करून घेण्यासाठी, तर ह्याचा जो आपला खर्च जातोय हा जातोय एकवीस हजार रुपये टोटल खर्च, म्हणजे त्यांचं सगळं मटेरियल वगैरे सगळं त्यांचं, हे सगळं खर्च हा आपला कमीत कमी एकवीस ते बावीस हजारापर्यंत जातोय. तो आता फायनल किती होईल ते आपला हा येणाऱ्या पुढच्या वेळेसच कळेल, एक दोन दिवसाच कळेल. यानंतर आपण वरतून जे कव्हरिंग करणार आहे त्या कव्हरिंगसाठीचं काम चालू आहे. पी ओ पीची फ्रेमिंग झाल्यानंतर आपल्याला वायरिंगचं काम पहिलं करून घ्यावं लागतं, कारण पी ओ पी झाल्यानंतर वायरिंगचं काम करता येत नाही. लाईटसाठी ज्या वायरिंग आपण सोडल्या आहे याच्यानंतर आपलं पी ओ पीचं काम कंप्लीट झालं आहे. पी ओ पीचं पूर्ण प्लेन काम झाल्यानंतर आपण ज्या लाईट्स लावणार आहे त्यासाठी ते गाळे काढावे लागतात, जे कमीत कमी छोटी साईज असते ती नऊ बाय नऊ इंचाची असते. पहिली ती लाईन दोरीमध्ये एक माप घेतलं जातं आणि नंतर त्याचं मार्किंग करून असे गाळे काढले जातात. यामध्ये आपण सगळ्यात आधी पी ओ पीसाठी लागणारी फ्रेमिंग आपण करून घेतली होती, त्याच्यानंतर आपण वायरिंग केली, वायरिंग केल्यानंतर मग पी ओ पी केली आणि याच्यानंतर शेवटचा जो टप्पा असतो तो असतो पेंटिंगचा. बाहेरच्या साईडला जो आपण एक सेफ्टी डोअर केला आहे त्या सेफ्टी डोअरचं काम होता होता पेंटिंगचं काम पण दोन दिवसात कंप्लीट झालं. सेफ्टी डोअर लागून गेला आणि यानंतर ते शेवटचा हा पेंटर काकांचा हा पेंटिंगचा झालेला आहे, तर त्याचा हे शेवटचा हा टप्पा आहे. आणि हा आपण एंट्रन्स असा ठेवला आहे, वरच्या साईडने पूर्ण कव्हर केलं आहे आणि आतमधल्या साईडला पूर्ण कलर करून घेतलं ज्या फ्रेमला, जेणेकरून दिसतं नाही ते चांगलं दिसेल. पी ओ पी आणि कलर झाल्यानंतर हे दिसतं हे तुमच्यासमोर असं आहे.
ज्यावेळेस ते ओल्ड होतं आणि ते खूप जुनं होतं त्यावेळेस आपल्याला असंही वाटलं असेल की इथे काय दुकान होणार आहे. पण ज्यावेळेस आपण ते बनवतो, समजा हे असं होतं आणि त्याच्यानंतर हे असं झालं आहे, हे असं होतं आणि ते आता असं झालं आहे. पेंटिंगचं काम जे होतं आहे आणि या पेंटिंगच्या कामाच्या शेवटला आपण ॲसिड वॉश करून घेतली आहे फरशी, जेणेकरून त्या फरशीला एक चांगली चमक येईल, ती पूर्ण क्लीन होईल. बऱ्यापैकी आता आपला आतमधला जो सेटअप आहे तो बेसिक तयार झाला आहे. म्हणजे काय, तो पूर्ण साईडने एक आपला एक चांगला हॉल तयार झाला आहे ज्याला आपल्याला दुकान बनवायचं आहे. पण त्याआधी माल आपल्याला बुकिंग करावं लागेल, माल घेऊन यावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला निघावं लागेल मुंबईला, मुंबईच्या मार्केटला, जिथे आपण जाणार आहोत तो सफर आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवरची घंटी नक्की दाबा. चलो मुंबई.